नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज शेळके. आज आपण या व्हिडिओमध्ये ज्यावेळी तुमच्याकडं शेतजमीन किंवा बिगर शेती मालमत्ता असते, त्या संदर्भात आपल्याकडं काही महत्त्वाचे सात डॉक्युमेंट्स असतात. आता ती डॉक्युमेंट्स कुठली कुठली किंवा ती कागदपत्रे कुठली कुठली आहेत, ही आपल्याकडं असणं गरजेचंच आहे. आता ज्यावेळी तुमच्याकडे जमीन असते, त्या संदर्भातले तुमच्याकडे डॉक्युमेंट कुठली पाहिजेत आणि ते सात प्रकार कुठले आहे, ते आपण आता क्रमाक्रमाने पाहतोय. महत्त्वाचा जर पहिला दस्त बघितला असा तर मित्रांनो, तुमच्याकडं खरेदी खत पाहिजे. आता हे खरेदी खत म्हणजे काय? ज्या व्यक्तीकडून तुम्ही ती प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे, त्या संदर्भातचं खरेदीपत्र किंवा खरेदी खत हे तुमच्याकडं असणं गरजेचंच आहे. त्याच्याशिवाय हा मूलभूत पहिला डॉक्युमेंट मूलभूत गरजेचा आहेच. जर तुमच्याकडे खरेदीपत्र नसेल तर ती प्रॉपर्टी तुमच्याकडं कशा पद्धतीनं खरेदी होऊन आली हे समजणार नाही. त्यामुळं खरेदी खत असणं हे गरजेचं आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितलं, 8 अ उतारा. समजा तुमची गावामध्ये अनेक ठिकाणी जर गट नंबर वेगळे वेगळे असून जर जमीन असेल आणि ती एकत्र जमीन जर कुठं बघायची असेल तर ती तुमच्या 8 अ उतार्यावर दिसून येते. त्यामुळे तुमचा 8 खाते उतारा असणं गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा डॉक्युमेंट जर आपण बघितला, 7/12 उतारा तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. 7/12 उतार्यावरती तुमच्याकडं तुमच्या नावाची त्याच्यावर नोंद असते. आता मित्रांनो, 7/12 उतार्यावरती भूधारणा पद्धती असते. त्यामध्ये 1, 2, 3, 4 ह्या असे प्रकार असतात. आता हे चार प्रकार कोणते कोणते आहेत हे आपण आपला नंतर व्हिडिओमध्ये पाहूया. तिसरी महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितली, ज्यावेळी तुम्ही जमीन एखादी खरेदी करताय त्यावेळी त्या जमिनीचा मोजणी नकाशा तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. मोजणी नकाशा का तुमच्याकडे असणं गरजेचं आहे? तुम्हाला समजून येतं की त्या प्रॉपर्टीमध्ये मोजणी नकाशा ज्यावेळी असतो त्यावेळी मोजणी अधिकारी हा संपूर्ण रिपोर्ट देत असतात आणि तुम्ही कुणाच्या शेतामध्ये बांधानं वगैरे गेलाय किंवा अतिक्रमण तुमच्याकडून झालंय किंवा दुसऱ्या शेजारच्या शेतकऱ्यांकडून तुमच्या गट नंबरमध्ये काही अतिक्रमण झालंय का, हे ते मोजणी नकाशामध्ये आपल्याला पूर्णपणे दिसून येतच. दुसरी महत्त्वाची गोष्ट असते की आपण काय करतो, आपली शेतजमीन किंवा बिगर शेतजमीन असेल तर हिची वेळोवेळी वर्षाच्या वर्षी आपण तलाट्यांच्याकडं महसूल हा भरत असतो. तर ह्या महसुलाच्या पावत्यासुद्धा तुम्ही ज्यावेळी महसूल भरता त्यावेळी त्यांच्याकडे तलाट्यांच्याकडे पावत्या घेऊन एका फायलीला लावून तुम्ही ठेवणं तुमच्याकडे गरजेचं आहे. समजा भविष्यात शेजाऱ्यांनी कुणीतरी किंवा एखाद्या व्यक्तीनं तुमच्यावर दावा दाखल केला तर ह्या पावत्या पुरावा म्हणून तुम्हाला कोर्टामध्ये हजर करण्यास अतिशय उपयोगी पडत असतात. आता महत्त्वाची गोष्ट आणि मित्रांनो आपण जर बघितली पुढची तर त्या जमिनीच्या संदर्भात तुम्ही घेतलेल्या, विकत घेतलेल्या किंवा तुमच्याकडे मालमत्ता असणाऱ्या, मालकी हक्क असणाऱ्या जमिनीची कोर्टामध्ये, मग महसूल कोर्ट असेल, दिवाणी सिव्हिल कोर्ट असेल, ह्या कोर्टामध्ये जर काय खटले असतील, प्रलंबित असतील किंवा खटल्यासंदर्भात तुम्हाला काही माहिती असेल तर त्या संदर्भातली तुमची डॉक्युमेंट्स काढणं गरजेचं आहे. दावा दाखल केलेले डॉक्युमेंट्स पाहिजेत, प्रतिवादीनं दिलेलं म्हणणं काय आहे ते पाहिजेत, त्यामध्ये पुरावे कोण, साक्षीदार कोण कोण दिलेत आणि अंतिम निर्णय मेहरबान कोर्टानं, सिव्हिल असेल किंवा महसूलचा निर्णय असेल, ह्याचे न्याय निर्णय हे सगळं हे संपूर्ण बंचेस तुमच्याकडे ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण जर बघितलं बिगर शेती असेल तर त्या बिगर शेतीचं प्रॉपर्टी कार्ड असतं, ते प्रॉपर्टी कार्डसुद्धा मित्रांनो तुमच्याकडं असणे गरजेचं आहे. अशा पद्धतीनं ही एकूण जर आपण बघितले तर 7 डॉक्युमेंट ही तुमच्याकडं असणं हे गरजेचं आहे. त्यावेळी तुम्हाला मालकी हक्क तुमच्या ताब्यात आहे असं ह्या कागदपत्रावरून दिसून येतो. त्यामुळं अशा पद्धतीनं जर काय तुम्हाला कायदेशीर माहिती पाहिजे असेल तर माझा नंबर आहे 940 323 1100. कधीही मला फोन करा, तुम्हाला मोफत सल्ला मिळेल. ह्या असंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार मंडळी.